हॅलो फ्रेंड्स, Aaj Kay khaasमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
तर ही वालाची डाळ आहे. आज आपण ह्याची उसळ बनवणार आहोत. वालाची डाळ ही बघा अशी असते. ओके, तर मी ही ना अर्धा तास, हे बघा अर्धी वाटी घेतले, ही अर्धा तास भिजून ठेवली पाण्यामध्ये. आता आपण ह्याची aamti बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पहिले एक मोठा कांदा कापून घेतलाय. एक मोठा कांदा कापला आणि अर्धा दुधी घेतलाय, बारीक चिरून घेतला दुधी, हे बघा. तर मी वाटण्यासाठी ना इथे हे ओलं खोबरं घेतलंय, एवढं थोडंच घेतलंय, जास्त नाही घेतलं. तुकडे करून घेतले, मिक्सरमध्ये टाकणार आहे मी. आणि हे अर्धा इंच आलं, एक मिरची घेतली, थोडी कोथिंबीर आणि पाच सहा पाकळ्या लसूण. तर आता आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया.
तर इथे आपण फोडणीसाठी दोन टेबलस्पून ऑइल टाकून घेतलंय आणि एक टीस्पून आपण राई टाकणार आहोत. ही एक टीस्पून राई घेतली आपण.
थोडंसं जिरं घेतलंय, वन फोर्थ टीस्पून हिंग आणि आपण कढीपत्ता धुवून घेतलाय, चार पाच पानं ते टाकून घेऊ. एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला.
आता राई चांगली तडतडली की आपण कांदा टाकून घेऊ. एक मोठा कांदा आपण कापून घेतलाय. आपण एक टीस्पून मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा जरा लवकर शिजेल.
आपण जे वाटण वाटलेलं ते टाकून घेऊया. ते आपल्याला चांगलं परतायचं याच्यावरती. ते वाटण आपण ऍड करूया आता.
आता हे वाटण आपण एकदम चांगलंच परतून घेऊया. थोडं पाणी टाकलंय म्हणजे खाली लागू नये म्हणून. आणि आता छानपैकी परतून घेऊया तेलावर. आता वाटण चांगलंच परतलं गेलंय, आपण हळद टाकून घेऊया. आपण अर्धा टीस्पून हळद टाकले इथे. एक टीस्पून आपण इथे आगरी मसाला टाकलाय.
छान परतूया. वाटण चांगलं भाजलं गेलं पाहिजे. मसाल्यावरती दुधी जो कापलाय बारीक तो टाकू पाच मिनिटं असंच झाकून ठेव मिनिटं असं झाकून ठेवूया आपण. वालाची डाळ भिजत ठेवलेली तिचं पाणी पण बदलून घेतलं आपण, परत स्वच्छ धुतली आणि आता आपण ती डाळ ऍड करणार आहोत. पाच मिनिटं झाकण ठेवूया. आता आपलं तेलावर मारून झालेली आहे. आता आपण कुकर लावून टाकूया. जे बटाट टाकायचे मला, मी एक बटाट कापून घेतलाय, सालासकटच कापलाय. एक बटाट ऍड करते, मोठं मोठंच कापून घेतलंय. आणि याच्यात पाणी आपण ऍड करूया आणि कुकर लावूया.
इथे आपण एक ग्लास पाणी ॲड केलं.
अर्धा टीस्पून यात गरम मसाला ऍड केला आणि आता आपण कुकर लावून घेऊया. मीठ कसं टेस्ट करूया पहिले, थांबा. मीठ तर बरोबर आहे, थोडंसं मी अजून टाकते. एक टीस्पून मीठ टाकून घेतलं आपण आणि आता कुकर लावून घेऊया.
आता आपली aamti तयार झालेली आहे. आपण कुकरला तीन शिट्ट्या घेतल्या आणि आता छानपैकी दाटसर अशी aamti झाली बघा. वाल छान पूर्ण शिजून गेलेला आहे, अख्खा अख्खा नाही राहिला पाहिजे. आणि जो दुधी आहे त्याचेही तुकडे पूर्ण शिजले पाहिजेत, मिक्स झाले पाहिजेत ते एकामेकांमध्ये. आणि ही aamti आपली तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. ही aamti भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर एन्जॉय करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.